हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. तुमची जर किनारा सोडायची हिंमत नसेल तर तुम्ही समुद्र पार करून नवीन जग पाहू शकणार नाही. हे होते आजचे विचारधन. आत्ताचा क्षण पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या अठरा मार्चच्या दिनविशेष या सत्रात. ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये कॉस्मॉस हे मानवविरहित अवकाशयान रशियाने याच दिवशी अवकाशात सोडले होते. आजच्याच दिवशी एकोणीसशे पासष्ट साली अंतराळवीर अलेक्सी लिओनॉव अंतराळात पायी चालणारे पहिले व्यक्ती ठरले. लिओनॉव यांनी जगातील पहिले स्पेसवॉक केले. ती जगातील सतरावी समानव अवकाश सफर होती. अठरा मार्च एकोणीसशे पासष्ट रोजी व्होस्कोड टू या अवकाशयानाबाहेर पडून त्यांनी जगातील पहिल्या स्पेसवॉकचा मान मिळवला. त्यासाठी दीड वर्ष त्यांनी सराव केला. जूनमध्ये अमेरिकेचा स्पेसवॉक ठरला असताना लिओनॉव यांनी मार्चमध्ये तो करून रशियाला मोठा मान मिळवून दिला. बारा मिनिटे नऊ सेकंदांचा हा स्पेसवॉक झाल्यानंतर यानाकडे परतताना त्यांनी जवळपास मृत्यूचा अनुभव घेतला होता, कारण त्यांचा स्पेस सूट हवेने अपेक्षेपेक्षा जास्त फुगवला गेला होता. पण त्यांनी अवघी पाच मिनिटे हाताशी असताना काही हवा बाहेर काढून टाकली आणि यानाकडे सुखरूप परतले. आजच्याच दिवशी एकोणीसशे बावीस मध्ये महात्मा गांधींना असहकार आंदोलनाबद्दल सहा वर्ष तुरुंगवास भोगावा लागला होता. आजच्याच दिवशी एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेने ब्रह्मदेश मार्गे प्रवेश करून भारताच्या ईशान्य सीमेवर ब्रिटिशांचा पाडाव करून तिरंगा फडकावला होता. अठराशे पन्नास मध्ये हेनरी वेल्स आणि विल्यम फार्गो यांनी अमेरिकन एक्सप्रेसची स्थापना केली. आजच्याच दिवशी अठराशे सदुसष्ट मध्ये आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रकार व पोस्टकार्ड आर्टिस्ट महादेव विश्वनाथ धुरंधर यांचा जन्म झाला. त्यांच्या कलाक्षेत्रातील योगदानाबद्दल ब्रिटिश सरकारने धुरंधरांना राव बहादूर हा किताब दिला होता. त्यांचा मृत्यू एक जून एकोणीसशे चौवेचाळीस रोजी झाला. अठराशे एक्क्याऐंशी मध्ये स्वातंत्र्य सैनिक, पत्रकार, राष्ट्रमत आणि स्वतंत्र हिंदुस्थानचे संपादक वामन गोपाळ तथा वीर वामनराव जोशी यांचा जन्म झाला. स्वातंत्र्य लढ्यात त्यांना बऱ्याच वेळा तुरुंगवास भोगावा लागला होता. त्यांचा मृत्यू तीन जून एकोणीसशे छप्पन्न रोजी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार एक साली भारतीय सरोदवादक अमजद अली खान यांना पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. दोन हजार तीन साली ओसबोर्न कम्प्युटर कॉर्पोरेशनचे संस्थापक ॲडम ओसबोर्न यांचे निधन झाले. त्यांचा जन्म सहा मार्च एकोणीसशे एकोणचाळीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे पाच साली लेखिका मालती बेडेकर उर्फ विभावरी शिरूरकर यांचा जन्म झाला. त्या मराठीतील पहिल्या स्त्रीवादी लेखिका होत्या. त्यांचा मृत्यू सात मे दोन हजार एक रोजी झाला. एकोणीसशे एकोणीस साली माजी केंद्रीय मंत्री आणि कम्युनिस्ट पक्षाचे नेते इंद्रजित गुप्ता यांचा जन्म झाला. ते दहाव्या, अकराव्या, बाराव्या आणि तेराव्या लोकसभांमध्ये सर्वात ज्येष्ठ सदस्य होते. त्यांचा मृत्यू वीस फेब्रुवारी दोन हजार एक रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकवीस साली भारतीय राजकारणी, केंद्रीय मंत्री व बी सी सी आयचे माजी अध्यक्ष एन के पी साळवे यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू एक एप्रिल दोन हजार बारा रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे अडोतीस साली अभिनेता बलबीर राज पृथ्वीराज कपूर तथा शशी कपूर यांचा जन्म झाला. त्यांना पद्मभूषण आणि दादासाहेब फाळके पुरस्कार मिळाला होता. दोन हजार एक साली विसाव्या शतकात नावाजलेले गोवेकर चित्रकार विश्वनाथ नागेशकर यांचे निधन झाले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली अष्टपैलू क्रिकेटपटू एकनाथ सोलकर यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू सव्वीस जून दोन हजार पाच रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे अठ्ठावन्नमध्ये डिझेल इंजिनचा संशोधक रुडॉल्फ डिझेल यांचा जन्म झाला. डिझेल या पेट्रोलियम इंधनावर धावणाऱ्या इंजिनचे जनक म्हणून जर्मन तंत्रज्ञ रुडॉल्फ डिझेल हे ओळखले जातात. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालचे ते ऑटोमोटिव्ह हॉल ऑफ फेमचे मरणोत्तर मानकरी ठरले. अठराशे त्र्याण्णव साली त्यांनी कॅर्नोट चक्रावर आधारित इंजिन तयार करायला घेतले. थर्मोडायनॅमिक्सचा सखोल अभ्यास केल्यामुळे इंजिनाची आखणी व रचना करणे त्यांना सहज शक्य झाले. त्याच वर्षी त्यांनी एका नव्या तर्कशुद्ध इंजिनासंबंधीचे सिद्धांत व रचना हा शोध निबंध लिहिला. पाच वर्षांच्या अखंडित प्रयोगानंतर अठराशे सत्त्याण्णवमध्ये संपीडित हवेच्या तापमानाने इंधनाचे प्रज्वलन होते व पुढे दाब कायम राहून त्याचे ज्वलन होत असलेले इंजिन यशस्वीरित्या तयार केले. हे दणकट इंजिन पंचवीस अश्वशक्तीचे उभ्या सिलेंडरचे हवेच्या दाबाने इंधन तेलाचे अंतक्षेपण होणारे मंद गतीचे पण उच्च औष्णिक कार्यक्षमतेचे इंजिन होते. एकोणीसशे तीनमध्ये त्यांनी डिझेल या पेट्रोलियम इंधनावर धावणाऱ्या इंजिनाचा शोध लावला.
त्यांनी या इंजिनात पेट्रोल, केरोसिन, वनस्पतीजन्य तेले इत्यादी इंधनांचा प्रयोग देखील करून बघितला होता आणि त्या विविध प्रयोगात निरनिराळ्या क्षमतेच्या इंजिनांची निर्मिती होत गेली. एकोणीसशे तेरामध्ये त्यांनी डिझेल इंजिनाची उत्पत्ती या विषयावर दुसरा शोधनिबंध प्रसिद्ध केला. रुडॉल्फ डिझेल यांचा मृत्यू एकोणतीस सप्टेंबर एकोणीसशे तेरा रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे एकोणसत्तरमध्ये इंग्लंडचे पंतप्रधान नेव्हिल चेंबरलेन यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू नऊ नोव्हेंबर एकोणीसशे चाळीस रोजी झाला. एकोणीसशे आठ साली ब्रिटिश हवामानशास्त्रज्ञ सर जॉन इलियट यांचे निधन झाले. त्यांचा जन्म पंचवीस मे अठराशे एकतीस रोजी लॅम्सले, डरहॅम, युके या ठिकाणी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये जनरल मोटर्स आणि शेव्हरलेट कंपनीचे सहसंस्थापक विल्यम सी ड्युरंट यांचं निधन झालं. त्यांचा जन्म आठ डिसेंबर अठराशे एकसष्ट रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणीस साली रौलेट ॲक्ट कायदा पास करण्यात आला. एकोणीसशे आठमध्ये सर जॉन इलियट यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते भारतातील हवामानशास्त्र विषयक कार्यामुळे प्रसिद्ध पावलेले ब्रिटिश हवामानशास्त्रज्ञ होते. अठराशे सत्त्याऐंशी ते अठराशे त्र्याण्णव या कालावधीत ते भारत सरकारच्या हवामान खात्याचे प्रमुख होते. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसे वाटले ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.